भंडारा पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. बघा काय, माणूस बिंदू P पासून Q पर्यंत 90 किलोमीटर प्रति तास या वेगाने आणि Q पासून R पर्यंत 60 किलोमीटर प्रति तास या वेगाने प्रवास करतो. P ते R एकूण अंतर 200 किलोमीटर आहे. जर त्याचा सरासरी वेग 75 किलोमीटर प्रति तास असेल तर P आणि Q दरम्यानचे अंतर किती? आता हे गणित सोडवताना तुम्हाला दोन मेथड सांगणार आहे मी. पहिली मेथड जी आहे ती कन्सेप्ट वाईज मेथड म्हणू शकता तुम्ही. जर मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक सांगायचा प्रयत्न करेल तर ती तुमच्या डोक्यावरनं जाईल, त्याच्यामुळे मी तिला शेवटी सांगणार आहे. तर पहिले कन्सेप्ट समजून घ्या. ट्रिक्स मला वाटत नाही कोणत्या विद्यार्थ्याला समजेल, पण तरी मी सांगायचं काम आहे माझं, मी सांगेल. ठीक आहे. कन्सेप्ट काय आहे की अंतर एकच फॉर्म्युला आहे, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. आता ह्याच गोष्टीवरती आपल्याला उत्तर काढायचं आहे. बघा काय दिलेलं आहे, पॉईंट P पासनं Q पर्यंत आणि Q पासनं R पर्यंत. म्हणजे मी इथे तीन पॉईंट लिहिले P Q R. यांनी दिलं आहे की हा इथून इथपर्यंत कितीच्या स्पीडने जातोय, तर 90 किलोमीटर प्रति ताशीने जातो. आणि Q to R एवढं अंतर कितीच्या स्पीडने जातो, तर 60 किलोमीटर प्रति ताशीच्या अंतराने जातो. पण ह्या दोघांमधील अंतर किती आहे, ह्या दोघांमधील अंतर आहे एकूण 200 किलोमीटर. आता तुम्हाला विचारलं आहे P आणि Q मधील अंतर किती, पण 200 किलोमीटर अंतर किती वेळात जातोय, हा 75 किलोमीटर प्रति ताशी सरासरी वेगाने जातोय. तर इथलं अंतर तुम्हाला काढायचं सांगितलं आहे. तुम्हाला टोटल अंतर माहिती की 200 आहे. जर मी PQ मधलं अंतर X जर मानलं, हे अंतर X मानलं, तर QR हे अंतर किती होईल? जर हे पूर्ण 200 आहे, हा X आहे, तर हा भाग किती होणार आहे, तर 200 वजा X एवढं अंतर येणार आहे. तर आता बघा ह्याच्यामध्ये काय आहे की इथून इथपर्यंत जायला काहीतरी वेळ लागला असणार, म्हणजे हे अंतर वेळ काय आहे, वेळ बरोबर काय येणार आहे, तर अंतर भागीला हा वेग इकडून पाठवला तर तिकडे जाईल, म्हणजे अंतर भागीला वेग. तर इथून इथपर्यंत जायला काहीतरी वेळ लागला असणार आहे, प्लस इथून इथपर्यंत जायला काहीतरी वेळ लागली असणार आहे, आणि ती वेळ किती असणार आहे, ह्या 200 किलोमीटर टोटल अंतर पार करायला सरासरी वेळ भाग दिला तर ती पूर्ण वेळ असणार आहे. म्हणजे एवढं अंतर भागीला वेग, वेग आहे इथे 90 किलोमीटर प्रति तास, इथे काहीतरी वेळ गेला, प्लस किती अंतर आहे 200 वजा एक्स एवढं अंतर कितीच्या स्पीडने गेला, 60 किलोमीटर प्रति तासने. आता इथे जो वेळ लागलेला आहे आणि इथे जो वेळ लागलेला आहे हा दोन्ही वेळ मिळून काय असणार आहे, 200 किलोमीटर अंतर भागीला सरासरी वेग भागीला 75. तर ह्या इक्वेशनला आपण सॉल्व करूया. एक्स भागीला 90 प्लस 200 वजा एक्स भागीला 60. आणि इथे जो वेळ लागला, इथे जो वेळ लागला आहे तो टोटल वेळ असणार आहे दोघांचा मिळून. तो टोटल अंतर आहे 200 किलोमीटर आणि 75 किलोमीटर प्रति तास. आता छेद समान करूया, म्हणजे इथे लसावी घेऊया. तर लसावी येतो 180, म्हणून इथे 2 गुणला तर इकडे 2 गुणूया. इथे 180 करण्यासाठी इथे 3 गुणावं लागेल, म्हणून ह्यालासुद्धा आपण 3 गुणून घेऊ. तर इथे किती येणार आहे? 2x भागीला 180 प्लस 600 वजा 3x भागीला किती? 180 बरोबर किती आलेलं आहे? याला 25ने भाग देऊ, 25 आठा 200 आणि 25 त्रिक 75, 8/3. तर हे तास असणार आहे. बघा इथे आता 180 180 कॉमन आहे, म्हणजे 2x plus 600 वजा 3x हा जो छेदामध्ये 180 येणार आहे टोटल 180 बरोबर किती? 8/3. तर ह्याला परत पुढे सॉल्व करूया. काय आहे? 2x वजा 3x म्हणजे वजा x येणार आहे आणि प्लस प्लस 600 बरोबर किती येणार आहे? 8/3. आता हा छेदातला 180 आहे, तिकडे पाठवला, हा गुणाकारामध्ये जाईल 180, 3 1 3, 3 सक 18, 6 गुणिला 8, 8 सक 48, हा 0 वजा एक्स प्लस 600. तर हा एक्स मायनसमध्ये आहे, आपण तिकडे पाठवूया, तो प्लसमध्ये गेला, हा 480 प्लसमध्ये आहे, इकडे पाठवला, हा काय होईल? मायनसमध्ये, म्हणजे 600 इकडे होता त्याला मायनस 480 करूया. तर एक्स बरोबर किती येणार आहे? 600 वजा 480, 600 वजा 480 किती येईल? 0. इथे शून्यातनं 8 जात नाही, हातचा घेतला, 10तनं 8 गेले 2, हातचा वापस दिला, तर इथे आले 120 किलोमीटर एवढं अंतर हे अंतर असणार आहे. तर हे 120 किलोमीटर असणार आहे. जर QR विचारलं असतं तर हे टोटल 200 आहे, तर हे किती आलं असतं? 80, 120 प्लस 80 200. तर आपल्याला फक्त PQ अंतर काढायचं आहे, तर ते किती येणार आहे? 120. आता ट्रिकवरती जाऊया. बघा हा पार्ट समजला असेल तरी ट्रिक समजेल ह्याची काही शाश्वती नाही, कारण की ह्याच्यामध्ये थोडीशी प्रॅक्टिस असणं खूप जास्त गरजेचं आहे ट्रिकसाठी. पण काही विद्यार्थ्यांना ट्रिक्स आवडते म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी फास्ट सोल्युशन म्हणून ट्रिक्सचा एक प्रकार घेऊन आलो आहे. बघा मिक्सचर ॲलिगेशन जर तुम्हाला मेथड माहिती असेल तर ती मेथडचा थोडासा वापर करणार आहोत. ॲलिगेशन मेथड का आहे बघा, 90 किलोमीटर प्रति ताशी. मी इथे लिहितो PQ आणि QR, पण टोटल अंतर किती असणार आहे? PQR हे टोटल अंतर असणार आहे. तर आपण काय करत असतो मिक्सचर ॲलिगेशनमध्ये दोन मिळून ज्या पार्ट बनतो म्हणजे PQ आणि QR मिळून असा जो तो पार्ट बनतो तो वेगवेगळा लिहायचा, म्हणजे PQचा वेगळा आणि QRचा वेगळा. तो किती झाला आहे? 60. ही स्पीड आहे बघा, स्पीड ही स्पीड आहे आणि दोघांचं मिळून जे काही येईल म्हणजे यांचा सरासरी वेग किती आलेला आहे, हा PQपर्यंत जाण्याचा वेग आहे, हा QRपर्यंत जाण्याचा वेग आहे आणि त्या PQRपर्यंत जाण्याचा सरासरी वेग किती आहे? 75. हा बरोबरमध्ये लिहिला. तर याच्यामध्ये काय करत असतो मिक्सचर ॲलिगेशन मेथडमध्ये तिरकस वजाबाकी करत असतो. तर 90मधनं 75 गेले, इथे राहिले 15 आणि 75मधनं 60 गेले, इथे राहिले 15. तर हे काय झालेलं आहे, हे लागलेले आहे त्यांना वेळ, जो वेळ जो आहे तो अशा प्रकारे आहे, म्हणजे ह्या गुणोत्तरामध्ये लागलेला आहे. म्हणजे ह्याचं गुणोत्तर काय येणार आहे? 15 1 15 आणि इकडे पण 15 1 15, म्हणजे 90 किलोमीटर प्रति तासाने जेवढा वेळ गेला म्हणजे जेवढा वेळ चालला असणार आहे तेवढाच वेळ तो किती अंतर चाललेला असणार आहे, 60 किलोमीटर प्रति तासाने तेवढाच वेळ गेला असेल आणि टोटल वेळ लागला असेल त्याला 2. पण टोटल वेळ म्हणजे 200 किलोमीटरला जायला त्याला 2 वेळ लागलेली आहे. पण आपल्याला ॲक्च्युअलमध्ये वेळ बरोबर काय आहे, वेळ बरोबर आहे अंतर भागीला वेग. तर अंतर टोटल अंतर आहे 200 भागीला वेग जर केला तर हा 75 येतो, म्हणजेच काय येणार आहे 8 25 8 200 आणि 25 त्रिक 75 एवढा तास लागणार आहे त्याला. किती टोटल वेळ लागणार आहे? 8/3. पण त्याला कसं डिव्हाइड करायचं आहे तुम्हाला 1/2 1/2 पार्टमध्ये डिव्हाइड करायचं आहे. म्हणजेच काय तर ह्याला एवढा वेळ लागेल, ह्याला एवढा वेळ लागेल, किंवा तुम्ही असं करू शकता 2 ही टोटल वेळ नसून किती आहे 8/3 आहे, तर 1 बरोबर किती, एक पार्ट बरोबर किती, कारण की तुम्हाला हा अंतर काढायचा आहे. तर गुणाकार केला यांचा तिरकस गुणाकार तर किती येईल 8/3 गुणिला 1/2 बरोबर x. तर हे किती वेळ लागणार आहे त्याला 4/3, म्हणजे एवढं किती वेळ चालले ते 90 किलोमीटर प्रति तास किती वेळ चालली तर 4/3 तास एवढं अंतर चालले, एवढा वेळ चालली. तर बघा अंतर बरोबर काय असतो वेग गुणिला वेळ. वेळ भेटली तुम्हाला 4/3 तास, स्पीड भेटला किती 90 किलोमीटर प्रति तास, 30 त्रिक 90 आणि 4 गुणिला 30 म्हणजे 120 किलोमीटर. आता तुम्हाला जी मेथड योग्य वाटते त्याने तुम्ही सॉल्व करू शकता. QRचं पण तसंच आहे बघा, 60 किलोमीटर प्रति तास गुणिला 4/3 तास, सेम टाईम आहे, एकच एक रेशो आहे. तर इथे किती येईल? 20 गुणिला 4 म्हणजेच किती? 80. जर QRचं विचारलं असतं तर आपल्याला इथं विचारलेलं आहे PQ, म्हणून ह्याचं उत्तर येणार आहे 120. तुम्हाला जो पार्ट योग्य वाटला तो तुम्ही नक्की फॉलो करा. जर तुमचे काही डाऊट असतील, काही प्रश्न आहेत तुमचे माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपलं टेलिग्राम ग्रुप आहे @ganitachganit1. आणि जे गरजवंत विद्यार्थी आहे, जर त्यांना आपला मेंबरशिपवाले व्हिडिओज हवे असतील, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज जे आहेत त्याची आपण सुरुवात केलेली आहे, तर ती मेंबरशिप फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल आहे. त्यासाठी कोणते कोणते व्हिडिओज आहेत त्यासाठी राईट साईडचा QR code scan करा. आणि आपला एक व्हॉट्सअप चॅनल आहे, तर त्या चॅनलला जर तुम्हाला त्याच्यातले व्हिडिओज हवे असतील, सॉरी, त्या चॅनलला जर आपल्याला कनेक्ट व्हायचं असेल तर त्या चॅनलसाठी हा QR code scan करा. धन्यवाद.